पवन म्हणाले की she is the youngest one over here, but I am the youngest one over here. कारण मी अजी म्हणते, मी आता पुढे माझ्या आयुष्यात मी जे काही आतापर्यंत स्ट्रगल केलंय तो माझा एक अ, एक स्ट्रगल होता. पण ह्या पुढे माझ्या आयुष्यात काय काय येणार आहे जे मी आता ऐकले आणि त्याच्यावर कशी मात करायची तेही मी ह्यांच्याकडून ऐकले, तर मी नक्कीच स्ट्रॉंग होईन तुमच्या सगळ्यांसारखी माझ्या पुढे आयुष्यात.
पण तू स्ट्रॉंग आहेस. तू पण एक अशा वेगळ्या प्रसंगाला तोंड दिलं होतंस आणि
हो. आणि जे मी म्हणाले होते की जिथे आता मी स्टेजवर उभी आहे तिथे अ, तेच एक उत्तर आहे सगळ्यांसाठी. कारण की ह्या अगोदर जेव्हा मी अ, ह्या कला क्षेत्रात होते, मी सगळ्यात पहिला माझी फिल्म केली होती ॲज अ ट्रान्सजेंडर, ती होती वजूद. अ, Wajood was really really popular short film. तर त्यामध्ये मी एक ट्रान्सजेंडरचा रोल प्ले करत होते आणि त्या मी लोकल ट्रेनमध्ये ती मूव्ही शूट करत होतो. आणि मग घरूनच मला साडी नेसून जावी लागायची. पण पण मम्मीला पण माहिती नव्हतं अशाबद्दल की I am a transgender, की मला असं व्हायचंय. मम्मीला सांगायचे, नाही नाही, माझा रोल तसा आहे, I am an actor no. आता बाकी सगळे पण साड्या नेसतात, भाऊ कदम साडी नेसतो, मी पण साडी नेसून आता ऍक्टिंग करणार आहे. तर ते एक तिच्या डोक्यात होतं. तर ते तशी नेसून मी बाहेर जायचे आणि मग लोक, अरे काय या बायल्या छगन, हे ते कॉमनॅलिटी आहे सगळ्यांमध्ये. जशी मी जायचे साडी नेसून आणि एक नाईट सीन होता जिथे मी प्लॅटफॉर्मवर उभी असते, ट्रेन येते, असा तो एक सीन होता. आणि कोइन्सिडेन्सली त्या ट्रेनमध्ये माझ्या एरियामधलाच कोणीतरी एक माणूस होता आणि he saw me standing at the platform. Short film होती आणि इतकं काही बजेट नव्हतं म्हणून आमच्याकडे एक छोटासा कॅमेरा होता आणि that cameraman was standing right there. पण तुला तो कॅमेरामॅन मला दिसला नाही. आणि त्यानंतर मग जी काही चर्चा झाली माझ्या एरियामध्ये, अरे हा काही बोलतो, पिक्चर बिक्चरमध्ये काम करतो, काय ना ट्रेनमध्ये भीक मागायला जातो. आणि मग माझ्या एरियामध्ये सगळीकडे फक्त इतकंच होतं, हा फक्त धंदा करतो. आणि मग थोडी मा- मा- माझ्या घरात मग थोडीशी वादावाद झाली आणि त्या त्या सगळ्या गोष्टीतून हे बाहेर पडलं. मग माझी बहीण माझ्यावर खूप जास्त फ्रस्ट्रेट होती आणि त्याच्यात रागा-रागात बोलली, "हां, तुला तर धंदे करायचीच सवय आहे, तू हे कर." म्हणजे मला ते अगोदर कळलं नाही, म्हणजे नेम- नेम- नेमकं काय म्हणायचं हिला. मग नंतर सगळं सविस्तर शांत झाल्यानंतर मग मग मम्मीला विचारलं, हे काय होतं? मग असं असं त्या लोकांना कुणीतरी सांगितलं होतं असं म्हणाले. आणि मग जो काही तो स्ट्रगल होता, मग वजूद झाला. वजूद नंतर मी विग केलं. विगच्या नंतर मी छोटी शमीज केली आणि छोटी शमीज नंतर एक मोठं आव्हान माझ्यासमोर आलं. हे झी झी युवाने मला एक सुंदर अशी संधी दिली टू बी the host, महाराष्ट्राची पहिली transgender host to be on television. ती मला संधी मिळाली. आणि अ, तेव्हा जेव्हा मी तिथे उभी होती ना, ते बोलण्याचं काय मला गळा फाडून किंवा आउट ऑफ my lungs ओरडून मला लोकांना सांगायची गरज नव्हती, की बाबा बघा मी काय करतेय.
आणि आई होती त्या शोला उपस्थित.
हो, आणि तेव्हा मम्मीही होते. मी त्या स्टेजवर उभी होते आणि सगळे घरात बसून मला बघत होते, मी कुठे आणि कोणत्या स्टेजवर उभी आहे ती. तर मला काहीच कुणाला प्रूव्ह करायची गरज नव्हती. त्यांच्या डोळ्यांनीच त्यांना त्यांचे उत्तर दिलेले, की मी काय करते आणि कोणता धंदा ॲक्चुअली करते ते. आणि तेव्हा ते असं ट्रान्सफॉर्मेशन होतं ना, की लोकं तेव्हा म्हणायचे, "अरे हा काय करतोय?" आणि आता म्हणतात, "अरे बापरे! हा काय करतोय?"
ग्रेट.
असं ते एक अ, खूप असा ड्रास्टिक चेंज झाला होता. आणि आणि अ, सिरियसली अ, लोकांना वाटतं की एकदाच अ, म्हणजे एकदा इथे अ, टीव्हीवर आली आहे म्हणजे खूप पॉप्युलर झाली आहे, खूप अ, अ, लक्झरियस लाईफ असेल, आउट ऑफ the box असेल.
बोल तू बोल.
But trust me, the life is yet zero. मी अजूनही जेव्हा मी अ, नाईट शिफ्टवरून जेव्हा नाईट शेड्यूल असतो, तेव्हा मी जेव्हा घरी जाते, अ, कधी-कधी मी कधी-कधी अ, सीन करताना खूप अ, थकलेले असते, मेकअप उतरवत नाही, अशीच घरी जाते. मला घरी जा आराम करून जाऊन मग अ, हे उतरेन, अ, मेकअप काढेन. पण जेव्हा तू सेटपासून घरी जायचा जो काही प्रवास असतो ना, you have no guarantee कोणत्या टाइपचे ओला ड्रायव्हर्स तुमच्यामध्ये येतात. I have worst experience, म्हणजे अशा भलत्या ठिकाणी गाडी थांबवून मला विचारणार, "फिर मॅडम बताओ क्या करे अभी?" असं असे घडतात. सो तर लोकांना एक खूप मोठी गैरसमज आहे, की एकदाही टीव्हीवर आली आहे, एकदाही अ, काय म्हणतात पॉप्युलर झाली आहे म्हणून लाईफ गोल्डन असेल सगळ्यासाठी, बट नाही. I am still struggling for for my own rights and still struggling from my own identity. Second, absolutely very very important, मला मुद्दामून हा पॉइंट इथे काढायचा आहे, जिथे इथे सगळेजण म्हणतायत की अ, पोलीस दलात सगळ्यांना भरती व्हायचं आहे, but I have the worst ever experience with this mans. जेव्हा आप- जेव्हा रात्री आपण मला घरी यावं लागतं, अ, असे असे अनेक जणी आहेत, मे बी त्यांनी सगळ्यांच्या आयुष्यात ते फेस केलेलं असेल. जेव्हा रात्री घरी येत असतो आपण, मी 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 हेही म्हणते सगळेच तसे नसतात. टू बी व्हेरी ऑनेस्ट, सगळेच तसे नसतात. बघ काहीसे असे असतात ना, अ, रात्री घरी येताना आपल्याला काही लोक छेडत असतात. आपल्याला एक रे ऑफ होप असतं, बाबा तिथे कोणीतरी एक पोलीसवाला आहे या होमगार्ड आहे, आपल्याला हेल्प करेल. But the sad truth is even he takes fun of you. Even he makes fun of you. That's the bad truth. की मला झालं की मी अशी रात्री साडेबारा वाजताची लास्ट ट्रेन होती फ्रॉम दादर. वजूदच वजूद आणि मी घरी चाललेले आणि काहीसे लोक होते, नशा पाणी केली होती आणि ते मागे-मागे येत होते. फार अपशब्द अपशब्द असे वापरत होते. तर मी त्यांना हे म्हणाली, त्या ते बसलेले पोलीस दादा, त्यांना म्हणाली, "प्लीज तुम्ही प्लीज काहीतरी त्यांना बोला वगैरे." तर ते मला म्हणाले, "तुला गरज काय साडी घालून रात्रीची हिंडायची?" आता हे I don't know about all this, but जे कोणी इथे ऑन that post आहे, एस्पेशली ललित दादा, तुझ्याकडे पण ह्या गोष्टी येतील. तर जसं तू म्हणालास, तू सख्या बहिणीसारखं सगळ्यांना सपोर्ट करशील, तसं फक्त पोलिसांवर अवलंबून नाही आहे. इथे बसलेले तुम्ही तुम्ही जेवढे आहात ना, तुमचा एकाचाही सपोर्ट त्या व्यक्तीला भेटला ना, he will be safe in his life.
महत्वाचा मुद्दा तू इथं मांडलायस की अ, ज्या पद्धतीनं म्हणजे सुरक्षा हा फार महत्वाचा मुद्दा आहे, पण ही मेंटॅलिटी जे आपण म्हणूयात की समाजातल्या अनेक घटकांमध्ये आहे आणि मला वाटतं त्याच घटकांमधून प्रत्येक क्षेत्रामध्ये लोक आहेत. तर हा अवेअरनेस क्रिएट करणं हे खूप महत्वाचं आहे आणि मला वाटतं की त्यासाठीच हे स्टेज आहे आणि आपण आशा करूयात की या स्टेजवरून खूप काही गोष्टी बाहेर पडतील आणि त्या सकारात्मकरित्या असतील. प्रणित, अ, तू तुझा अ, संघर्ष सांगितलास, तू तु- तुझा एक सांगितलंस की जरी तू सक्सेस जरी मिळवलंय तरी पण आणखीन ही तुला अनेक काही गोष्टींना फेस करावं लागतं. मग तू सिने क्षेत्रात येणं किंवा तिथं करिअर करणं हा निर्णय का घेतलास की तिथे जावं? कारण की सेम विथ मला वाटतं की डॉक्टर सानवी ज्या पद्धतीने त्यांनी नृत्य क्षेत्रामध्ये त्यांचं एक करिअर केलेलं आहे आणि हे जे क्षेत्र आहे तिथे आपल्याला दिसतं त्या सगळ्याच गोष्टी काही ग्लॅमरस नाही आहेत.
हां, हां.
त्याच्या मागची धडपड किंवा तो तिथपर्यंत पोहोचणं हे खूप महत्वाचं आहे किंवा तितकं सोपं नाहीये.
Right, right.
त्याबद्दल सांगशील का निवडलंस?
तर हां, तर माझ्या बाबतीत हे वेगळं नाही. इथे जेवढे बसलेत आणि ऑल my trans sisters, कधी ना कधी आयुष्यात त्यांनी पण गपचूप मम्मीची साडी काढून आरशासमोर माधुरी दीक्षित तर सगळ्याच बनल्या असतील. It is it is like everybody's dream to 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 be that way. तर अ, माझंही एक गोड असं स्वप्न होतं पहिल्यापासून की मलाही एक ऍक्टर बनायचं आहे. बट जेव्हा मी प्रणीत Pranit was really really handsome boy, let me tell you that, was very handsome. पण पण हँडसम असून पण तो जो आवाज आणि जी चालण्याची पद्धत प्रणीतची फार फेमिनिन होती, म्हणून मेल कॅरेक्टर रोल त्याला त्याला नाही मिळाले तितके इझिली. खूप सारी ऑडिशन्स दिले प्रणीतने. अ, प्रणीत Pranit was very good dancer, so as Ganga is. आणि अ, ते कंटिन्यू चालत राहिलं, पण Pranit was not that established. आणि मग जेव्हा गंगा आली, she didn't stop dude. She हॅ म्हणजे तिला जे हवं होतं ते तिने करून दाखवलं.
Will not.
आणि स्ट्रगलचं म्हणायचं झालं तर मी होस्ट केलं रियालिटी शो. मग मी डेली सोप पण केला, कारभारी लय भारी. त्याच्यामध्ये पण बऱ्यापैकी माझं चांगलं कॅरेक्टर होतं. I was playing I was got I I got nominated for best supporting actress साठी पण मला नॉमिनेशन भेटलं.
You got nomination for that.
पण अजून पण ती ना वो लालच बहुत बुरी बात है. असं असं असतं ते मनात आहे की इथपर्यंत नाही. भले मी ट्रान्सजेंडर आहे, ते फक्त ट्रान्सजेंडर रिलेटेड रोल्स नका नका देऊत, you know. उद्या शाहरुख खान के साथ भी बाल लहराते हुए मैं भी उधर खड़ी रह सकती हूँ as as a main cast of that film. So uh, not playing not playing um, a transgender role, but yes, a cis woman role in in a film. That's that's what matters to me the most.
आम्ही सगळे अवाक आहोत, म्हणजे तू बोल.
आणि um, yeah, before before I end the speech, uh, before we go to uh, Nishta, uh, एक एक मेसेज आहे जो मला सगळ्यांना सांगायचा आहे, जे आउट स्ट्रेट वर्ल्ड मध्ये आहे, जे सतत हसत असतात, they they keep on laughing, तर त्यांच्या सगळ्या सगळ्यांसाठी एक मेसेज आहे. They laugh at me because I am different. Yeah, they laugh at me because I am different, and I laugh at them because they all are same. Thank you.
Great.